हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट, जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते 8793299149 आणि मंगेश खंदारे 7038557218.
आज सकल हिंदू समाज कृती समिती phaltan यातर्फे दोन निवेदन देतोय. एक आहे चायनीज मांजा वापर आणि विक्री यावरती बंदी घालावी आणि जे वापर आणि विक्री करतात यावरती कडक कारवाई करावी. त्याचबरोबर दुसरं निवेदन आहे की phaltan इथं स्वामी विवेकानंद नगर जवळचा जो चौक आहे तिथं स्वामी विवेकानंद यांचा पुतळा आणि स्मारक उभारण्यात यावं, यासाठी शासनाने परवानगी द्यावी, उभा राहावा किंवा सकल हिंदू समाज कृती समितीला परवानगी द्यावी, आम्ही उभारतो. हे पहिलं निवेदन चायनीज मांजा संदर्भात आहे.
बंद करा, बंद करा,
चायनीज मांजा बंद करा,
बंद करा, बंद करा,
चायनीज मांजा बंद करा. आणि हे निवेदन जे आहे हे स्वामी विवेकानंदांचा पुतळा आणि स्मारक उभारणी करण्याबाबत.
बंद करा, बंद करा,
चायनीज मांजा बंद करा,
बंद करा, बंद करा,
चायनीज मांजा बंद करा. आज सकल हिंदू समाज कृती समितीतर्फे माननीय प्रांत अधिकारी साहेब यांना चायनीज मांजा बंद करावा, विक्री बंद करावी, वापर बंद करावा यासाठी निर्बंध घालावेत यासाठी निवेदन देण्यात आलं. आज आपण विचार केला तर चायनीज मांजा विक्री खुल्लम खुल्ला चालले असं निदर्शनास येत आहे. तर ह्यासाठी प्रशासनाने कठोर पाऊल उचलावीत, कारण त्यामुळे त्रास हा मनुष्यांना होतोच आहे. आज आपल्याकडे अशी बरीच उदाहरणं आहेत ज्यामुळे लोकांचा मृत्यू झाला आहे, मानेला इजा झाली, हाताला इजा झाली, पायाला इजा झाली. आमचा एक सकल हिंदू कार्यकर्ता आहे दुधेबावीचा विकास सोनवलकर म्हणून, त्याच्या मानेला आणि पायाला जोरदार इजा झाली आहे, त्यामुळे तो आज इथं येऊ शकला नाही.
बरेच पक्षी, प्राणी यामुळं जखमी होत आहेत. मानवाबरोबरच इतर प्राण्यांना याचा जखम होते. तर माझी प्रशासनाला विनंती आहे, माननीय प्रांत अधिकारी साहेबांना विनंती आहे की यावरती कठोर आणि कडक निर्बंध घालावेत आणि वापरकर्ता आणि विक्रीकर्त्यांवरती योग्य ती शासकीय कारवाई करावी, एवढं बोलतो. आणि ज्यांना यामुळं इजा झाली आहे त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावेत. बोला.
खरं तर नागपंचमी हा सण phaltanवासियांसाठी खूप आनंदाचा असतो. आम्हीही खूप हा सण आनंदाने साजरा केला. पण विषय असा आहे, आता ह्याचं स्वरूप फार विचित्र झालेलं आहे माझ्यामुळे. कालच माझ्यासोबत घडलेली घटना अशी आहे, गाडीवरनं जाताना स्पीड खूप स्लो होतं माझं, पण फक्त 2 सेकंदाकरता माझ्यासोबत तो मांजाचा अपघात झाला. तो तुम्ही सर्वांनी पाहावा अशी माझी विनंती. आता हे फक्त 2 सेकंदाकरताच झालं होतं. 2 सेकंदाचा अवधी किती असतो आपल्या सर्वांना माहिती आहे. हे जर समजा 5 सेकंदावर गेलं असतं तर आज कदाचित मला टाके टाकायची वेळ आली असती, किंवा माझ्यासोबत जर लहान मुलं असतं तर त्यालाही प्रचंड इजा झाली असती, हे तर निश्चित आहे. आणि तो ती इजा सहन करू शकला नसता. पण सर्वांना माझी विनंती अशी आहे, प्रशासनासोबत सुद्धा आणि नागरिकांसोबत सुद्धा माझी अशी विनंती आहे की प्रत्येकाने हा सण आनंदाने साजरा करा आणि हा सण साजरा करताना आपल्यामुळे इतरांना इजा होणार नाही याची 100% दक्षता घ्यावी.
त्याचबरोबर आपण सकल हिंदू समाज कृती समितीतर्फे आपल्या पाठीमागच्या बाजूलाच स्वामी विवेकानंद नगर आहे. त्या स्वामी विवेकानंद नगरामध्ये नाव स्वामी विवेकानंदांचं आहे, ज्यांचं कार्याचं गौरव म्हणून जागतिक परिषदेमध्ये त्यांनी राष्ट्रसंत म्हणून सर्व ज्ञात आहेत. तर त्यांचा पुतळा किंवा स्मारक हे प्रशासनाने उभं राहावं याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
विषय असा आहे, ही जरी जखम तुम्हाला सर्वांना किरकोळ दिसत असली तरी आपल्या हाताला आणि पायाला होणारी जखम ही ह्या स्वरूपाची किरकोळ ठरू शकते. पण हा जो शरीराचा जो भाग आहे हा प्रचंड नाजूक असतो. हे मला एवढं आताही इतकं चरचरतंय, इतकं चरचरतंय की मला अक्षरशः म्हणजे त्याला क्रीम लावा, तेल लावा, गोळ्या घ्या असं करायची वेळ आलेली आहे. ते वाटतंय किरकोळ, पण ह्या भागाला ते प्रचंड चरचरतंय. म्हणजे ज्याला लागतं त्याला ते समजतं, अशातला हा विषय आहे. त्यामुळे प्रत्येकाने दक्षता घ्या, आनंद घ्या, पण सतर्क राहावा, व्यवस्थित राहावा.
फलटणकर नागरिकांना या माध्यमातून मी आवाहन करतो की प्रत्येक पालकांनी सुद्धा याचा विचार करावा. आपली मुलं गावात इतरत्र फिरत असतात, गाडीवरनं ये जा करत असतात, तर प्रत्येक पालकांनी काळजी घ्यावी की पालकांनीच त्या चायनीज मांजावर स्वतःच घरातल्या घरातच बंदी करावी आणि तो चायनीज मांजा उडवू देऊ नये मुलांना. आव्हान करतो मी सकल हिंदू समाज कृती समितीतर्फे सर्व फलटणकरांना, ही नागपंचमी चांगल्या पद्धतीने सण साजरा व्हावा, पण अशी कुठं कोणालाही इजा होऊ नये. मागच्या 2 वर्षापूर्वी काही जणांचा याच्यामध्ये जीव गेलेला आहे चायनीज मांजामुळं. त्याच्यामुळं प्रशासनानेही आम्हाला मागच्या वर्षी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं आणि याही वर्षी फलटणच्या नागरिकांनी तसेच आपणाला पोलीस आणि प्रशासनाने चांगल्या पद्धतीने सहकार्य करावे अशी ही विनंती करतो आणि ह्या निवेदनावर कठोरातल्या कठोरात कारवाई करून लोकांना त्या बाबतीत जागे करावे.
ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक 24 जुलै 2024 पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, 9172293187. आपला प्रवेश आजच निश्चित करा. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.